नंदुरबार तालुका विधायक समितीच्या विधी महाविद्यालयाचे नामकरण सोहळा तसेच विधी साक्षरता अभियान संदर्भात शिंदेगट शिवसेना संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी शिवसेना कार्यालय नंदुरबार येथे पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. नंदुरबार तालुका विधायक समितीचे विधी महाविद्यालय यांचे नामकरण सोहळा तसेच विधी साक्षरता अभियान दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी संपन्न होणार आहे. 13 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता नंदुरबार जिल्ह्यातील केवडीपाडा गावात विधी साक्षरता अभियान राबविण्यात येणार आहे. तर दुपारी 2 वाजता नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे विधी महाविद्यालयाचे नामकरण सोहळा संपन्न होणार आहे. या दोघंही कार्यक्रमाचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवळी यांच्या हस्ते होणार आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश नितीन साबळे राहणार आहेत. तसेच नंदुरबार जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश माननीय उदय शुक्ला, बार कौन्सिलचे महाराष्ट्र अध्यक्ष पारिजात पांडे, जयंत जयभावे या मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील, तालुक्यातील व शहरातील नंदुरबार तालुका विधायक समितीवर प्रेम करणाऱ्या सर्व मित्र सहकार्यांनी, परिवारांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले आहे.
नमस्कार, मी चंदू भैया, नंदुरबार तालुका विधायक समितीच्या विधी महाविद्यालयाला लोकनेते बटेसिंग भैया रघुवंशी यांचं नाव द्यावं असं सर्व सभासदांच्या मागणीवरून संचालक मंडळाने ठराव केलेला आहे आणि त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आमंत्रित करावं. आम्ही त्यांना आमंत्रित केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय नामदार भूषण गवई साहेब हे 13 तारखेला नंदानगरीमध्ये येत आहेत. कार्यक्रमाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायमूर्ती आदरणीय नितीन सांबरे साहेब आहेत व आपले जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश आदरणीय उदयबी शुक्ल साहेब, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय परिजात पांडेजी, जयंत जायभावेजी असे सगळे आमंत्रित आम्ही केलेले आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. एक विधी साक्षरता अभियानाचं सकाळी 10 वाजता केवडीपाडा या आश्रमशाळेवर आदिवासी भागामध्ये विधी साक्षरता अभियानाचं शिबिर आहे. त्यालाही ते दोन्ही न्यायाधीश महोदय मार्गदर्शन करणार आहेत. तिथं नंदुरबार तालुका विधायक समितीने नवी वस्ती आश्रमशाळेची इमारत बनवली, तिचं उद्घाटनसुद्धा ते करतील. दुपारी 1:30 वाजता नाट्यमंदिरामध्ये नामकरण सोहळा होणार आहे. त्याच्यामध्ये विधी महाविद्यालयाला बटेसिंग भैया रघुवंशी यांचं नाव दिलं जाईल व नंदुरबार तालुक्याच्या डी फार्मसी व बी फार्मसी महाविद्यालयाला श्रीमती विमलताई रघुवंशी यांचं नाव देण्याचा प्रस्ताव समितीने मान्य केला आहे. आणि विधायक समितीच्या या कार्यक्रमाला नंदुरबार जिल्ह्यातील, नंदुरबार शहरातील, तालुक्यातील सगळ्या नंदुरबार तालुका विधायक समितीवर प्रेम करणाऱ्या सगळ्या माझ्या मित्र सहकाऱ्यांनी, परिवारांनी उपस्थित राहावं असे आग्रहाची विनंती मी करतो आहे.